श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे ब्लाऊजचे डिझाईन पाहणार आहोत व वेगवेगळे गोंड्यांच्या डिझाईन पाहणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा पहा, हा सुंदर असा मी ब्लाऊज शिवलेला आहे. त्यानंतरनं हे वेगवेगळ्या प्रकारचे गोंड्याच्या डिझाईन आहेत. एकाच व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे गोंड्याचे डिझाईन दाखवलेले आहेत व ब्लाऊजचे वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेले आहेत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर सुंदर अशा आपण डिझाईन करू शकतो. आपण साडीला गोंडे करण्यासाठी साड्या बाहेर देतो, त्या बाहेर न देता घरच्या घरी कशा डिझाईन करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, अशा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आपल्या चॅनलवरती आहेत. या डिझाईन पाहूनसुद्धा तुम्ही खूप छान असे गोंडे तयार करू शकता. गोंड्यांचा पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तोही आपल्या चॅनलवरती आहे, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये गोंड्यांचे बरेच प्रकार दाखवलेले आहेत. वेगवेगळ्या भरपूर डिझाईन आहेत. ब्लाऊजच्यासुद्धा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत. नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे आपण डबल दोरा वापरून डिझाईन केलेली आहे. खूप छान अशा डिझाईन आपण इथे केलेल्या आहेत. या साडीला किनारीसारखा धागा वापरून डिझाईन केलेली आहे. यामध्ये आपण दोन कलरचे धागे वापरून डिझाईन केलेली आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर कवडीचे तोरण, जुन्या बांगड्यांपासून तोरण, कागदी कापांपासून तोरण, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून तोरण, मणी वापरून तोरण केलेलं आहे, लोकर व मण्यांचं तोरण, असे बरेच प्रकार आहेत. आंब्याच्या पानाचे तोरण, कवड्यांचे सुद्धा खूप सुंदर सुंदर असे तोरण तयार केलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हा आरीवर्क केलेला ब्लाऊज आहे. खूप सोप्या पद्धतीने याची डिझाईन केलेली आहे. ही अशी डिझाईन बाहीला आपण केलेली आहे. हा सुद्धा एक खूप छान असा फुगाबाही ब्लाऊज शिवलेला आहे. ही बाहीची डिझाईन तुम्ही पाहू शकता. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. ही खूप छान अशी फ्रॉक शिवलेली आहे. दीड वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवलेली आहे. याची ही डिझाईन खूप छान आहे.
हे पहा, ब्लाऊजची बाहीची डिझाईन. अशी डिझाईन आपण लेसनीसुद्धा करू शकतो. आपल्या व्हिडिओमध्ये पहिलाच ब्लाऊज लेसच्या डिझाईनचा दाखवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन केलेल्या आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे असे गोंडे आपण तयार केलेले आहेत. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.